चला, माहीच्या पप्पांनी ही नवीन चप्पल आणली आणि मी हिला पायात घालून दाखवणार आहे. मला ती चप्पल त्यांची हीच आहे का बरोबर?
नाही.
येते मला.
अंगठ्यामध्ये ती रेषा आहे ना, ती घालायचं.
कळतंय मला. अहो पण माझा चवडा असं मोठा नाही की, बारका नाही की, लय मोठा आहे.
बघू हात काढ.
<laughs> हा?
बसते पण उभं राहावं लागतं त्याला.
होय, असं मला मोठ्या चावडीची लागते ग चप्पल मला. आणि काय करू चप्पल, हे अंगठा वाकला ह्याच्यात चपलीत.
अयो.
बाकीची बोट
<laughs>
मोडली बिडली तर पंचायतच आहे.
निघते का नाही चप्पल?
लागल काहीतरी अंगठ्याला.
<laughs> मग किती बोट म्हणते. ते अंगठ्यात घातल्यावर मग होतं ग.
थांब, ही पाय बारका आहे का बघू बरं आपण.
दोन्ही पाय सेम आहेत.
खडू वाढलाय पायाला म्या या.
दुसरी कशाला घालते?
अगं मग काय ती पाय उलट्या पायात घालायची बाई. अगं ही पाय बारका आहे गं. अगं बाय बाय बाय, इकडून बोट
घाल घाल घाल. ती बोटात होत की बरोबर आता. हा घाल घाल.
गेलं का?
नाही गेला अजून घाल. अजून खोच त्याला. खोच अजून.
अगं बसली की,
अजून घालावं लागतं त्याला.
बसली की बघ. हो
पप्पा त्याला घेऊन जावं का मला?
हो, टिंग टिंग टिंग.
पप्पा
किती हौस होती माझी. अजून माझा नवीन सँडल तसाच पडलाय. मला आठवतंय मी त्याला नवीनच घेतला होता. माही बारकी होती, मला घालायलाच भेटला नाही. मला वाटतंय 15-20 दिवसच झाला असेल घेऊन त्याला,
घातला तर घालतो.
घातलाच नाही मी. तर नमस्कार सगळ्यांना. आणि तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये का मी माहीच्या पप्पांची नवीन चप्पल पायामध्ये घातली होती. तर नवीन चप्पल पायामध्ये घातली म्हणजे काय झालं माहिती आहे का, मला बघायचं होतं की मी पहिली ह्यांची चप्पल अशी बाहेर कुठं पाण्याला म्हणा, कुठं बाहेर कशाला चाललं, दुकानाला ह्याला चाललं, तर मी ह्यांची चप्पल आणि अशीच सेम चप्पल होती त्यांची, आणि तीच चप्पल मी घालून अशी कुठं पण जायचे त्यांचीच. माझी तर घालतच नव्हते, मला त्यांचीच आवडायची चप्पल, मी त्यांची चप्पल घालून फिरायचे. म्हणून मला काल त्या दिवशी म्हणजे त्यांनी चप्पल आणल्या आणल्या मला असं वाटलं का ही चप्पल मी घालून बघावं बरं. मला लई त्या दिवशी आनंद झाला होता, वेगळाच म्हणजे लईच आनंद झाला होता मला त्या दिवशी. म्हणून मी त्यांची चप्पल घालून बघितली पायामध्ये, पण डाव्या पायात काय बसली नाही लवकर, कारण की बोटं अशी ही झालेली आहेत ना, वाकडी वाकडी झालेली आहेत, त्यामुळे बसली नाही. उजव्या पायात बसली पण अंगठ्यातूनच काही शिराना लवकर, बोटं त्या ह्याच्यातनं बसत नाहीत, म्हणजे पुढचं बोटाचे जे आहे ना ती असं हे झाले, असं पूर्ण म्हणजे त्याची अवस्था सगळी निर्जीव झाली, त्यामुळे समजत नाही मला किती चप्पल, पण बोटं अशी वाकडी होत्या त्या चप्पलमध्ये, म्हणून मी ही केलं नाही. तर चला, ही चप्पल घालून मला तर भारी वाटलं आणि माझी इच्छा आहे की एक दिवस अशीच मी ह्यांची चप्पल घालावा आणि फिरावा इकडं तिकडं. आणि माझ्या माहीला सोबत मी पहिल्यांदा, माझं स्वप्न आहे की मला पहिल्यांदा जर काही करायचं असेल भविष्यात, आता माझं भविष्य तर काय मी भविष्य मी आताच काही सांगू शकत नाही, पण जर भविष्यात मला जर चालताच आलं तर ना मी पहिल्यांदा काय करणार आहे, माझं एक स्वप्न आहे, तर पहिल्यांदा मी माझ्या माहीबरोबर फिरणार आहे. जिथं नाही तिथं सगळीकडं फिरून येणार आहे मी. एवढं माझं स्वप्न आहे की मला माहीबरोबर फिरायचं आहे. माझ्या माहीला जेवढं म्हणजे तिचं सगळ्या इच्छा पूर्ण राहिलेल्या आहेत तेवढ्या मला इच्छा म्हणजे म्हणजे अपूर्ण राहिलेल्या इच्छा मला पूर्ण करायच्या त्या फक्त माहीच्या. मला दुसऱ्याचं काहीच नाही हे कर बरं बरं, फक्त फक्त आणि फक्त माहीसाठी मला फिरायचं आहे, बाहेर जाऊन मस्तपैकी एन्जॉय करायचं आहे. म्हणजे असं ती चप्पल घातल्यावर मला जाणवलं बरं का थोडंसं की मी असं जर असते तर काही झालं असतं असं तसं. तर बघा, आता माझं सगळं काम झालं घरामधलं. आता मी पुसते फरशी. आता फरशी पुसते तर बादलीमध्ये पाणी घेऊनच फरशी पुसते, कारण की तुम्हाला माहीत असेल ज्यांनी ज्यांनी माझा गेल्या वेळेचा व्हिडिओ बघितला आहे त्याच्यामध्ये माझा ती झाडू म्हणजे पोछा असतोय ना फरशी पुसायचा, त्याचं सगळं म्हणजे ती काठी तुटून गेली सगळी, त्यामुळे ती राहिले छोटं छोटं छोटंच राहिले. तर बघू आता त्याला दुसरी एक काठी आणायची, 20 रुपयाला तर भेटती ती काठी. एक काठी आणायची आणि त्यानेच पुसायचं. पण त्याने काय होतं माहिती आहे का, बारीक बारीक असं कण आहेत ना त्याचं सुती कापडाचं, ती कापडाचं कण राहतात आहे, त्यामुळे त्यांनी काही पुसू वाटत नाही. तर चला, परवा दिवशीच्या ज्या व्हिडिओ टाकला होता मी त्या ताईंविषयी, तर त्या व्हिडिओला माझ्या छान छान कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. तर तुमच्या कमेंट वाचून मला खरंच भारी वाटलं. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की तुम्ही सगळ्यांना माझे व्हिडिओ बघायला आवडतात. म्हणजे लई छान छान असं म्हणजे ऊर भरून आला त्या कमेंट वाचून. इतक्या छान छान सगळ्यांनी कमेंट केल्यात की कोमलताई व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाकतो. तर मी आज व्हिडिओ टाकते आणि हा व्हिडिओ माझा कसा वाटतो आहे व्हिडिओमध्ये म्हणजे कसं करते माहिती आहे का, मी एकच गोष्ट रोज रोज नाही दाखवते तुम्हाला, थोडंसं आदलून बदलून आदलून बदलून असं दाखवते व्हिडिओमध्ये. जरी माझं काम जरी तेच असलं तरी माझं व्हिडिओ आदलून बदलून असते. आणि बघा आपली फरशी कशी चकाचक निघली. आणि अशी कॉटनच्या म्हणजे सुती टी शर्ट आहे माईचं, त्याने मी फरशी पुसते, इतकी छान निघती फरशी सुती ह्यानी. आणि असं बसून पुसल्यावर तर छान निघते, कारण की त्याचं काय आपण स्वयंपाक करताना म्हणा, पिठाचं म्हणा, परत जेवताना म्हणा, खाली कण पडलेलं ती फरशीला तसंच चिटकून राहतात, मग ती निघत नाहीत लवकर. म्हणून ती असं पुसलं का नाही मग छान निघते फरशी तशी आमची बरं का. म्हणजे तुम्हाला असं काळं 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 दिसत असेल तर जे माझे जुने सबस्क्रायबर लोक आहेत ना त्यांना माहिती आहे की ह्या फरशा आहेत ना, आम्ही उकरून सगळ्या बसवलेल्या आहेत नंतरून, कारण फरशी बसवून बऱ्याच दिवस झाल्याच्या नंतर माझ्या पायाला लागल्याच्या नंतर मग मी ही फरशी आहे ना, जेवढी गॅस पुढची तुम्हाला काळं काळं दिसतंय ना, तेवढी फरशी पुन्हा उकरून बसवलेली आहे. त्यामुळं त्याच्यात सिमेंट भरलेलं आहे माहीच्या पप्पांनी, म्हणून ती सिमेंट आहे ना असं काळं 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 दिसते, ती निघत नाही तेवढं. आणि इकडं आहे ती सिमेंट नाही, व्हाईट सिमेंट भरलेलं आहे. आणि ह्याच्या फरशीमध्ये असं खालनं सगळं सिमेंट हातरलेलं, फरशीच्या सांदीतून सिमेंट वर आलेलं होतं. मग ते म्हणले राहू दे हे असंच, म्हणून ती तसं ठेवलं आहे. माझ्या पायासाठी पुन्हा फरशी सगळी पूर्ण उकरून त्यांनी बसवलेली होती, कारण की पायाला लागू नये, कारण की ती फरशी अशा वरती आलेल्या आणि आपण सरकायला लागलं की एक तर सुपलीला तर लागायची फरशी, नंतर असं सुपली कधी नसली असं सरकायला लागलं तर पायाला लागायची. तसं बाहेरचं नाही, बाहेरचं एकदम प्लेन आहे, मऊ, बाहेर असं सुपली नसली तरी चालतं, मला सरकायला येतं. माहीबाई व्हिडिओ काढत होती बरं का इथं. तर तुमच्या कमेंट छान छान होत्या. आता बघा माझं घर पुसून झालं आहे आणि असं घर पुसावं लागतं, तर असंच पुसत असते आणि मला असंच घर पुसायला आवडतं. भले ती 2 दिवसातून पुसल, पण मी असंच घर पुसते. खुर्च्या पण सारायला लागते आणि मरणाच्या जड आहेत खुर्च्या, तर इतक्या जड आहेत सांगायची सोय नाही. सरकून सरकून म्हणजे असं हातावर सरकले ना, त्यामुळं बोटांचं हे झालेलं आहे थोडंसं. बोटं माझे दोन्ही पण एका हाताचं, डाव्या हाताचं पण आणि उजव्या हाताचे पण, दोन्ही हाताची बोटं एक एक बोट आहे ना, ते असं वाकडं व्हायना झालं आहे, ते काम करणं झालं आहे, त्यामुळं थोडासा त्रास होतो आहे. पण काम तर करावंच लागतं आहे आता सगळ्याला, नाही म्हणून जमत नाही कामाला पण. आणि सगळं असं घर पुसलं की इतकं छान स्वच्छ वाटतं आणि कपडे सगळे भिजतात पण, घर पुससर कपडे सगळे भिजतात, पुन्हा डबल कपडे बदलावे लागतात ते. त्यासाठी माही मध्ये मध्ये हात घालते बघा कॅमेरामध्ये, तिचं चालू आहे काय तर माहीचं. तर चला, आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा मला, आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंटला शक्य होईल तेवढा रिप्लाय देईल मी. तर thank you. आणि आता पावसाळा चालू झाला आहे, तर तुम्हाला पावसाचा व्हिडिओ बघायचा असेल माझ्या इथला, माझी किती अपघात झाली पावसात ते तुम्हाला बघायचं असेल तर मी पुढचा व्हिडिओ नक्कीच टाकते पावसाचा. आणि मनापासून धन्यवाद. वाईट कमेंटकडं मी लक्ष देत नाही, पण तेवढ्यातली तेवढ्यात जर लईच हे असेल तर मग मी रिप्लाय देते, कारण की त्यांना रिप्लाय देणं भाग आहे आपलं. त्यामुळं मी कमेंटमध्ये सुद्धा त्यांना रिप्लाय दिलेला आहे, त्यांची कमेंट हाय अशी आहे त्या व्हिडिओला, आणि व्हिडिओमध्ये सुद्धा मी रिप्लाय दिला आहे. माझा रिप्लाय म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी कशा ह्याच्यात देते रिप्लाय ते. तर असंच काम करावं लागतं. माझ्या सगळ्या अपंगताईंना, ज्या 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 अपंग आहेत ना, की हाताने म्हणा पायाने म्हणा, त्यांचं काम करणं म्हणजे लय कठीण, लय कठीण, म्हणजे शब्दात पण नाही सांगू शकत. पण कसं आहे माहीत आहे का, एकतर कशासाठी जगायचं आहे तीच माहीत नाही अजून, असं झालं आहे. पण जगायचं आहे, जगायचं आहे आणि हाल नाही सोडायचं, असं झालेलं आहे सगळं. तर त्यामुळं.
तर झालं सगळं घर पुसून झालं. आणि घर पुसायला मी काहीच वापरत नाही बरं का, दुसरं फक्त आपलं रायझॉल टाकत असते एक टोपण आणि तेवढ्यात घर पुसते, कारण घर माझं छोटं आहे त्यामुळं पसारा पण लवकरच होतो आणि आवरायला पण लवकरच येतं, पटपट आवरता पण येतं आणि पुसून पण होतं आहे स्वच्छ आणि आवरायला पण होतं आणि पसारा पण तेवढाच होतो. आता ही झाडूची सगळी म्हणजे घरात पसरलेली केस सगळी ही हे करायला लागते आणि पाण्यातच येते. तर माहीचं चाललंय माझ्या केसांबरोबर, माही सारखी केसांबरोबर माझ्या खेळत असते. तर बघा आता माझं झालं सगळं पुसून असं. तर कसं वाटतंय तुम्हाला घर माझं स्वच्छ? मग बऱ्याच जणांना घर आवडतं, घरासमोरचा परिसर आवडतो, म्हणजे माझ्या घरासमोरचा जो परिसर आहे ती पण आवडतो, घर पण आवडतं. कारण की thank you तुम्हाला माझं घर आवडतं आहे सगळ्यांना. घराचा समोरचा परिसर मी परिसर पण दाखवला. आता पाऊस रात्री एवढा झाला ना, पाऊस लय पाऊस झाला आहे रात्री, की ती पण तुम्हाला दाखवत्या व्हिडिओ उद्याच्याला. तर बघा किती छान दिसतंय बरं आता, एकदम लुक आलाय घराला नीट नाटका.
तर बघा बरं, छोटंसंच घर आहे पण माझं घर आता छान.
बाय सगळ्यांना. दिसतंय सुंदर आणि मला आवडतं माझ्या घरी, लय म्हणजे लय आवडतं मला, घराशिवाय करमत नाही. मी बाहेर कुठं गेलं तर थांबत नाही जास्त. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.